नमस्कार मी उदय शंकर महादेव चाकोते कयाश्री श्री बाबुराव चंद्रप्पा चाकोते यांचं नातो आज या ठिकाणी मी काँग्रेस कमिटी इथं उत्तरसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि उमेदवारी मागितलेला आहे आपल्याला माहीत आहे बाबूराप्पानी किती कामं केलं सोलापूरच्या शहतरचा विकास किती झाला आणि ह्या विकासामध्ये आपा सगळ्यांना माहीत आहे माट्याड असो सदोष कारखाना असो शरद सुद असो किंवा लोकांच्या दैनिदिक जीवनाच्या समस्या असो खूप कामं केलं ह्याच यांचं हे विजन बघून मी पण त्यांच्या पावला पाऊल ठेवण्यासाठी आज मी हे विचार करून ह्या सोलापुरात आज मी शौत्सासाठी फॉर्म भरलेला आहे तुम्हाला माहीत आहे मागच्या एक दिवसापासनं काय चाललं आहे जे स्थानिक आमदार आहेत ते फक्त भावनिकच काम करतात लोकांना फक्त भावनिक भेटतात भावनिक जातात येतात गाठी बेटी घेतात तेवढंच करतात पण त्याच्यापुढं त्यांनी कुठले विकासाचं कामं केलं नाही सोलापूरसाठी त्यांनी कुठल्या प्रकारचे इंडस्ट्री आणले नाही कुठल्या प्रकारचे सेक्टरमध्ये त्यांनी धावपळ केले नाही किंवा स्वतः कुठल्या लोकांना कामासाठी काय तर बेरोजगार लोकांसाठी कामासाठी काय तर करावं असं त्यांच्या मनात इच्छाच नाही आहे ते आपण सगळ्यांना माहीत आहे कारण हे करण्यासाठी खूप काम करावं आहे खूप पळापळी करावं आहे इच्छाशक्ती लागते अनेक विजन आहे हे विजनच त्यांचं त्यांना माहीत नाही आहे मग अशा ठिकाणी त्यांनी येत्या पाच वर्षामध्ये ह्या पाच वर्षामध्ये ह्या एका वर्षामध्ये त्यांनी कामाचा धडाका लावलेला आहे अधिवेशनमध्ये त्यांनी काय केले काहीच काम केलं नाही आता जेव्हा इलेक्शनचं त्यांचं वातावरण बिघडलं मग त्यांनी कामात काम चालू केले एवढं कामात काय करण्याचा उद्देश काय एवढं काही का झोपले होते का कुठल्याही प्रकारचं त्यांनी काम केले नाही आणि स्वतः त्यांनी त्यांच्या परिवारासाठी परवा मार्केट त्याच्या मुलासाठी त्यांनी अर्ज दाखल केले ही कुठली एका कार्यकर्त्यांनी संधी दिली नाही पण स्वतःच्या मुलासाठी त्यांनी केले ही कुठली भावना नाही आपण सगळ्यांना माहीत आहे मी स्वतः एक नगरसेवक होतो माझ्या वाड्यामध्ये तुम्ही बघितला मी कमीत कमी दहा कमी वर्ष कामं केले मी साधा नगरसेवक असून मी दररोज महापालिकेत जाऊन म्हणजे कामात धडाका लावत होतो या माध्यमातून तुम्ही मध्ये बघा प्रत्येक घरामध्ये मी विहिरीचं पाणी सप्लाय केलं आहे उन्हाळ्यामध्ये कुठल्याही घराला पाणी कंचा होत नव्हतो आणि या लोकांना तिथलं माहीत आहे माझं काम आज मध्ये बघा तुम्ही ज्या प्रकार रोड प्रकारचे कामं झालेत ते कामासिय त्यांनी तारीफ खूप होत होते अशा कामासाठी जरी मी का केलो म्हणजे मला माहित आहे लोकांची समस्या किती आहे तर मी लोकांना विनंती करतो की येणाऱ्या काळमध्ये तुम्ही कुठल्या भावनिक प्रमाणात जाऊ नका आणि क्षय विकास करा माझ्यापाशी पक्षी शय प्रिंट तयार आहे आणि काय काम करणार आहे काय विजय मी आता डोक्यात ठेवलेलं आहे आपण मी पुढच्या वीस वर्षाचं विजन ठेवून मी काम करणार आहे कारण काय की काळाची गरज आहे जर आज आपण कोण केलं नाही तर शंभर टक्के येणाऱ्या काळमध्ये आपल्या कोणाला पण कुठलंही काम मिळणार नाही आता आपण वीस वर्ष महाग पडलाय हे वीस वर्ष नाही आपण कमीत कमी चाळीस वर्ष मागं पडलाय कारण आता इंडस्ट्रीने येणारा जो पिढी होती आज विषय वर्षानंतर त्याला कुठलंही काम मिळत नाहीत हे काम मिळणार नाही म्हणजे ते सगळं स्वरूप स्थळांतर होणं बॉम्बे पुणे इकडे चालू आहे आपल्या बाजूचं गाव विजापूर बघा गुलबगा बघा किंवा लातूर बघा ते किती चालत इथं कुठल्याही प्रकारची इंडस्ट्री यांनी येऊ यांनी आणण्याचा प्रयत्न पण केला नाही का कारण यांना ते विजनच नाही आहे तर आज तुम्हाला माहित आहे मी काँग्रेस पक्षाला एक संधी मागितलाय की बाबा आम्हाला सोया उत्तरसाठी आपण सगळ्यांना धडपावं लागेल आणि आपल्याला माहित आहे या तईच्या माध्यमातून आमदार खासदार पंडित शिंदे यांनी जे का काम धडका त्यांच्याबरोबर मी काम आहे आणि त्यांचं एक ऊर्जा आणि आपण सगळ्यांनी म्हणून आज ही आपल्याला संधी मिळाल्या काळाची गरज आहे आणि यामुळे हा संधीचा फायदा मी तर उचलीलच या सर्व लोकांनी पण घ्यावा आणि आपल्या आपल्या येणाऱ्या काळात चांगला टाईम काढावा येण्यासाठी आपण शंभर टक्के येणाऱ्या काळमध्ये काँग्रेस पक्षाला जे कोणी उमेदवार देईल मी किंवा कुठले उमेदवार असेल आम्ही सगळे मिळून एकत्र काम करून या ठिकाणी शेवटचा आपण प्रगती करू आणि त्याचप्रमाणे ह्या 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 जे मातृशाचं वीस वर्षाचं नुकसान झालंय ते भरपाई काढू दहा वर्षामध्ये जे दहा वर्षाचे खासदारांनी काय केलंय आणि दहा दिवसानंतर तैनी काय केली आहे हे तुम्हाला भरावा गरज आहे फक्त दहा दिवसामध्ये त्यांनी ज्या दिवशी विषय मांडलेत त्या अकोपटच्या शेतकऱ्यांचा विषय असो किंवा मोहळ पुलाचा विषय असो किंवा सोलापूरच्या प्रेमचा विषय असो सोलापूरच्या प्रत्येक विषयामध्ये त्यांनी डायरेक्ट एवढ्या त्यांनी कामं घालायला लावले की स्वतः नितीन गडकरी उठून तहीसाठी त्यांनी उठून त्याचं समाजाचं शंभर टक्के त्यांच्या जे अडचणी आहे मी समोरून थांबून ते का, का, काम करणार आहे ह्याच संजयमातून तही बरोबर काम करायचं मला इच्छा आहे असंच मी पण कामाचा प्रयत्न करू आणि येणार काळमध्ये शतरमध्ये लिंगास समज असो किंवा प्रत्येक समाज असो सगळ्या समाजला आपण घेऊन चला आपण घेऊन चालायचं काम केलेलं आहे आणि प्रत्येक समाजाला आपाने वळ होलेलं आहे ह्या लोकांसाठी आज मी पण तेच इच्छा व्यक्त करतो यांना काळमध्ये आपण मला निवडून द्यावं हे माहिती मी मनापासून इच्छा करतो जय जय महाराष्ट्र